काय नाव तुझं?
सविता बाळू हरणखुरे.
कुठून आलीस तू? राहायला कुठेस?
Jail road.
Gel रोडला. बरं, काय त्रास होता तुला?
पॅरालिसिसचा.
पॅरालिसिसचा. कसा झाला पॅरालिसिस?
बीपीची गोळी न घेतल्यामुळे.
बीपीची गोळी न घेतल्यामुळे. बीपी वाढलं होतं का तुझं एकदम?
हो.
बरं. आणि पॅरालिसिसचा त्रास झाला, मग किती दिवस ॲडमिट होतीस तू?
5-6 दिवस.
5-6 दिवस ॲडमिट होते. बरं, आपल्या इथे किती दिवस उपचार घेतले?
12-13 दिवस झाले.
12-13 दिवस झाले. 12-13 दिवसामध्ये तुला इथे काय उपचार दिले गेले?
इथं सुया लावल्या गेल्या.
सुया लावल्या गेल्या. आता तुला बरं वाटतं का?
हो.
ओके. डाव्या हाताचं बोट नाकाला लावून दाखव. Okay, very good. ठीक आहे. तुमचं काय म्हणणं आहे दादा यांच्या उपचाराबद्दल?
बहिणीला त्रास जो होता तो हातापायाला डाव्या बाजूला मुंग्या येणं हा खूप मेजर प्रॉब्लेम होता.
ओके. हां.
तिला चालताना ती उजवीकडेच चालत बसायची. आपण तिला जर सांगितलं की सरळ रेषेत चाल, तर ती चालताना उजव्या बाजूला चालत जायची.
हां. ओके.
तिलाही ते जाणवत नव्हतं, पण आम्हाला ते लक्षात येत होतं.
ओके.
आणि साधारण 10 दिवस 12 दिवस तुमच्याकडे ट्रीटमेंट आपण केली आणि या ट्रीटमेंटनंतर ती आता एक 10-12 दिवसानंतर एका सरळ रेषेत सरळ मान ठेवून सरळ चालू शकते.
बरं. आणि एकदंत ॲक्युपंक्चरचा तुम्हाला जो रेफरन्स मिळाला हा कुठून मिळाला?
सर, इंस्टाग्रामवरच तुमचा व्हिडिओ मी बघितलेला होता आणि त्यातही माझ्या बहिणीसारखीच एक लेडीज, तिचा बिफोर आफ्टर तुम्ही व्हिडिओ तयार केलेला होता.
ओके. ओके.
तर व्हिडिओमध्ये मला फरक जाणवला. तिच्या पहिल्या दिवसाचा व्हिडिओ आणि 10-12 दिवसानंतरच्या ट्रीटमेंटचा व्हिडिओ, आणि त्यानंतरच मी ठरवलं की एकदंत ॲक्युपंक्चरकडे व्हिजिट करायची.
हां. ओके. आता योगायोगाने यांचा पहिला व्हिडिओ आपण बनवलेला नाही आहे, पण आता तुम्ही समाधानी आहात का त्यांच्या उपचाराबद्दल?
हो सर, 101% समाधानी आहे आणि खूप छान ट्रीटमेंट तुम्ही तिला केली आणि तिच्या आम्हाला एवढं अपेक्षित नव्हतं की ती एवढी क्लिअर होईल एवढ्या 10-12 दिवसात.
ओके. ओके. आणि हा जो आपण व्हिडिओ बनवतो आहे हा आपण सोशल मीडियावर टाकायला तुमची काही हरकत?
नाही सर, काही प्रॉब्लेम नाही.
टाकलं तर चालेल.
आणि माझं जे काही व्हिडिओ बघताय त्यांना निश्चितपणे आव्हान राहील की जर अशा प्रकारचा त्रास कोणाला झाला असेल, तुम्ही दवाखान्यातून डिस्चार्ज तुम्हाला मिळालेला असेल तर निश्चितपणे तुम्ही एकदंत ॲक्युपंक्चर डॉक्टर पळशीकर यांची ट्रीटमेंट घ्यावी. निश्चितपणे आपल्याला फायदा हा झालेला जाणवेल.
ओके, धन्यवाद. Thank you.
Thank you sir.